Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचे असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा अनुभव म्हणाल तर इतका इतकं म्हणजे इतका भयानक असा अनुभव आहे, चित्तथरारक असा अनुभव आहे, तुमच्या अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही. कारण हा नवनाथ ग्रंथाचा, नवनाथ पारायणाच्या म्हणजे जी काही बाहेरची बाधा असते, करणी बाधा असते, ती कशा पद्धतीने त्रास देते याचा हा अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. या सांगलीवरून सांगलीच्या ताईंचा हा अनुभव आहे. त्या ताई सांगतात की माझ्या लग्नाला आज 10 वर्ष पूर्ण झाली, माझा प्रेमविवाह आहे. म्हणजे माझ्या जो काही नात्यातलं जो मुलगा मला पाहिलेला होता किंवा माझं त्या मुलावरती प्रेम होतं ते अगदी माझ्या म्हणजे नात्यामधलंच आहे आणि माझा प्रेमविवाह झालेला आहे. आणि माझे जे मिस्टर आहेत त्यांच्या सवयी किंवा त्यांना जे काही व्यसन होते ते मला अगोदरच माहिती होते की ते ड्रिंक करतात किंवा जे काही बाकीचे त्यांचे सवयी होत्या त्या मला अगोदरच माहिती होत्या. हे सगळं माहीत असताना सुद्धा मी त्यांच्यासोबत लग्न केलं, कारण का तर माझं त्यांच्यावरती प्रेम होतं. त्यांनी लग्न केलं. लग्नाच्या नंतर 2 वर्ष खूप चांगली गेली, आनंदात गेली, सगळं व्यवस्थित चाललेलं होतं. आणि त्यांच्या मिस्टरांनी 2 वर्ष आनंदात गेल्याच्या नंतर अचानक असं काही झालं त्यांच्या घरामध्ये की त्यांचे मिस्टर इतके ड्रिंक करायला लागले, इतके ड्रिंक करायला लागले की म्हणजे त्यांनी लग्नाच्या अगोदर तर ते करतच होते, पण लग्न झाल्याच्या नंतर 2 वर्ष त्यांनी म्हणजे ड्रिंक वगैरे काहीच केली नाही आणि म्हणजे एकदम व्यवस्थित चाललेलं होतं. पण नंतर त्यांना असं काय झालं काय माहिती नाही, परत त्यांनी ड्रिंक सुरू केली. ड्रिंक एकदा घेतली की ते इतके भांडण करायचे, इतके मारहाण करायचे, शिव्या गाळ द्यायचे. घरात म्हणजे अमावस्या आली, पौर्णिमा आली किंवा असं काही ड्रिंक करून आले की घरात तमाशाच व्हायचा, भांडणच व्हायची. इतक्यापर्यंत म्हणजे मी सहन केलं होतं. आणि माझं स्वामींवरती म्हणजे माझी स्वामींवरती श्रद्धा होती, विश्वास होता की आज नाही उद्या यांच्या सवयी तुम्ही नक्की आणि नक्की मोडताल म्हणून, किंवा सवयी तुम्ही बदलून टाकताल, यांची तुम्ही दारू सोडवाल, असा त्या ताईंचा स्वामींवरती विश्वास होता.
म्हणून त्या स्वामींची सेवा करत राहायच्या. तर एक दिवस असंच झालं, त्यांच्या मिस्टरांनी ड्रिंक केली आणि त्या दिवशी नेमकी अमावस्या होती आणि रात्र झाली होती. तर त्या रात्रीला त्यांच्या मिस्टरांनी त्या ताईंना इतकं मारलं, इतकं मारलं की अक्षरशः ताईंना काही सुचत नव्हतं की ते काय करावं किंवा काय नाही म्हणून. आणि त्यांनी पूजा मांडलेली होती, म्हणजे त्यांची आपली स्वामींची सेवा वगैरे चालूच होती आणि तिथे ग्रंथ होता, स्वामींचा फोटो होता. तर तो फोटो अक्षरशः त्यांच्या मिस्टरांनी फेकून दिला, तो ग्रंथ फेकून दिला, जी काही पूजा मांडणी केली होती ती फेकून दिली आणि ते झोपायला निघून गेले त्यांचे मिस्टर. आणि ताई तर बेशुद्धच पडल्या होत्या. पण थोड्या वेळामध्ये ताईंना असं स्वप्न पडलं, म्हणजे त्यांच्या स्वप्नात असं दिसलं की अक्षरशः स्वामींनी त्यांच्या मिस्टरांना जाऊन मारलेलं आहे. आणि दचकन त्यांना जाग आली, शुद्ध आली त्या ताईंना. आणि बघतात तर खरंच त्यांच्या अंगावरती एवढे वन उमटलेले होते, एवढे वन उमटलेले होते की अक्षरशः ताई घाबरून गेल्या की हा मार त्यांना दिला कोणी. आणि त्या ताईंना आठवलं की खरंच हा जो म्हणजे जो काही मला दृष्टांत दिला होता स्वामींनी तो अगदी खरा होता की स्वप्नात येऊन स्वामी मला दाखवून देत होते की तुझ्या नवऱ्याला जी काही म्हणजे माझा फोटो फेकून दिला, ग्रंथ फेकून दिला, त्याच्या बदल्यात त्यांना काय शिक्षा द्यावी म्हणून त्यांनी त्यांच्या मिस्टरांना सावध केलं स्वामींनी की बाबा तू जर असं म्हणजे माझी सेवा करणाऱ्या भक्ताला तू जर एवढं छळतो आहेस, एवढा त्रास देत आहेस, तर तुला शिक्षा ही झालीच पाहिजे. असं ह्या ताईंच्या मिस्टरांना स्वामींनी शिक्षा दिली आणि त्या ताईंना हे दिसून आलं. आणि त्यानंतर त्यांच्या मिस्टरांनी सकाळी उठल्यावर त्या ताईंना विचारलं की माझं अंग खूप दुखत आहे, मला खूप म्हणजे खूप त्रास होतोय आणि हा त्रास कशामुळे होतोय, काय होतोय मला काही समजत नाहीये. मग त्या ताईंनी सांगितलं की तुम्ही जे रात्री माझ्यासोबत मला मारहाण केली, जी पूजा मांडणी फेकून दिली, हा जो काही तुम्ही प्रकार केला अगदी त्याची शिक्षा म्हणून तुम्हाला आज हा त्रास होत आहे. स्वामींनीच तुम्हाला ही शिक्षा दिलेली आहे. पण त्या ताईंची सेवा एवढी एवढी म्हणजे इतकी मनापासून त्या ताई सेवा करायच्या की त्यांनी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी जो काही त्रास द्यायचा आहे तो मला द्या, माझ्या नवऱ्याला तुम्ही त्रास देऊ नका, जो काही तुम्हाला म्हणजे शिक्षा द्यायची आहे ती मला द्या, माझ्या नवऱ्याला तुम्ही देऊ नका, अशी विनवणी, अशी प्रार्थना ताईंनी स्वामींसमोर केली. आणि स्वामींनी स्वामींनी ताईंची प्रार्थना ऐकली आणि तो त्रास त्यांच्या नवऱ्याचा कमी केला. त्या क्षणाला त्यांच्या नवऱ्याला एक समजून आलं की आपल्या बायकोला आपण किती मारलं, इतका त्रास दिला, पूजा भांडी फेकून दिली, ती स्वामींचं करतीये ते पण आपण नाकारलं, एवढं सगळं सहन करूनही आज ती स्वामींपुढे पदर पसरतीये, माझ्यासाठी प्रार्थना करतीये, माझ्यासाठी विनवणी करतीये. तर इथे कुठंतरी त्यांच्या मिस्टरांना असं वाटलं की माझी बायको माझ्यासाठी एवढं करतीये, प्रेम करतीये, तर मी तिला त्रास का देऊ. मग त्यांनी त्या क्षणाला त्यांच्या बायकोला म्हणजे ताईंना वचन दिलं की मी आजपासून कधीच तुला मारहाण करणार नाही, कधीच तुझ्या सेवेमध्ये अडथळा आणणार नाही, कधीच तुला म्हणजे मी कधीच दारू वगैरे पिणार नाही. असं त्या दिवसापासून त्यांच्या नवऱ्याने ठरवलं आणि त्याच्यानंतर त्यांचं आयुष्य एकदम व्यवस्थित झालं. नंतर त्यांच्या घरामध्ये असं काही म्हणजे एक दिवस ते बेडमध्ये झोपलेले असताना रात्रीचे 2 वाजलेले होते आणि रात्रीचे 2 वाजता त्यांना दारातून कुणीतरी असं ढकलल्याचा आवाज आला. म्हणजे आपण दार उघडून जसं पाहतो तसं पाहिल्याचा त्यांना आवाज आला आणि परत दार लावतानाही दिसलं. परत ते झोपी गेले. थोड्या वेळाने त्यांना पैंजणचा आवाज आला. परत त्यांनी दुर्लक्ष केलं, त्यांना वाटलं असेल की असेल कोणीतरी बाहेर म्हणून. परत त्यांनी त्या दोघांनी झोपून घेतलं. थोड्या वेळाने पाहिलं तर त्यांनी त्यांच्या बेडरूमची लाईट वगैरे लावली. तिथं एक चेअर होती, रिकामी चेअर. तर ती रिकामी चेअर हालायला लागलेली होती. म्हणजे अचानकच कोणी तिथे माणूस बसलेला नव्हता किंवा काहीच नाही, पण ती अचानकच हालायची. आणि ती शक्ती, ती वाईट शक्ती जी काय होती, अशुभ शक्ती जी काय होती, ती फक्त आणि फक्त ताईंना दिसायची, त्यांच्या मिस्टरांना दिसत नव्हती. ती ताईंना दिसायची आणि ताईंना म्हणायची की तू उठ, बाहेर चल, उठ, बाहेर चल, असं म्हणून ती शक्ती त्या ताईंना त्रास द्यायची. तर त्या ताई इतक्या घाबरून जायच्या, इतक्या घाबरून जायच्या. मिस्टरांना सांगावं तर त्यांचा विश्वास बसायचा नाही आणि बाहेर जावं तर रात्रीचे सगळे झोपलेले आहेत, मग सांगावं कोणाला, आणि भीती तर वाटत होती. अशा अवस्थेत काय करावं त्या ताईंना काही सुचत नव्हतं. तर मग त्यांनी स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात केली आणि त्यांना झोप लागली. परत सकाळी उठल्यावर त्यांच्या सासूबाईंनी त्यांना विचारलं की रात्री तू किती म्हणजे बाहेर गेली होतीस का आणि एवढ्या उशिरा तुझं काय काम होतं? तर त्या ताईंना कळेनाच की सासूबाई असं का विचारतायत म्हणून, कारण साक्षात ती जी काही खुर्चीवरती अशुभ शक्ती आलेली होती, ताईंना त्रास देत होती, ती शक्ती त्या ताईंच्या रूपामध्ये बाहेर निघून जाताना त्यांच्या सासूबाईंनी पाहिलेलं होतं. त्या ताईंना विश्वास बसेना की कसं काय असं होऊ शकतं, कारण आणि तेवढ्यात त्या ताईंना काय करावं काही समजत नव्हतं. मग ही बाहेरची बाधा घालवायची कशी, त्रास तर खूप होत होता. रात्रीचे पण खूप म्हणजे खूप भूताचे वगैरे त्यांना असे कोणीतरी असा अवतार घेऊन आलेला आहे, केस वगैरे मोकळे सोडलेले आहेत आणि तू उठ चल बाहेर, तू उठ चल बाहेर असं नेहमी म्हणतंय, तुझ्याकडे काम आहे, तू माझी इच्छा पूर्ण ठेवलेली आहे असं म्हणून म्हणून त्यांना खूप म्हणजे खूप ती शक्ती त्रास द्यायची. अगदी असं वाटायचं त्या ताईंना की मी जीव देऊ की काय, या त्रासातून कसं मुक्त होऊ, इतका त्रास त्या ताईंना होत होता. मग त्या ताईंनी एक दिवस ठरवलं की आपण स्वामींची जी काही बाहेरची बाधा आहे त्याच्यासाठी स्वामींच्या केंद्रातून आपल्याला सेवा घ्यायची आहे म्हणून. आणि त्यांच्या शेजारीच एक स्वामींचं केंद्र आहे, त्या केंद्रातून त्या ताईंनी सेवा घेतली आणि त्यांना त्या सेवेमध्ये हनुमान चालीसा म्हणा किंवा नवनाथ पारायण म्हणा, रामरक्षा स्तोत्र म्हणा, अशा सेवा देण्यात आल्या. आणि ताईंनी त्या सेवा सुरू करताच नवनाथ पारायण सुरू केलं. नवनाथ पारायण सुरू करताच त्यांना त्या दिवशीच, पहिल्याच दिवशी असा अनुभव आला की ती जी शक्ती होती ती इतक्या मोठ्या आवाजात किंचाळताना त्यांना दिसली की साक्षात ते भूत वगैरे कसे किंचाळतात अगदी तशाच आवाजात ती किंचाळताना त्यांना आवाज आला तो, आणि तो आवाज फक्त त्या ताईंना येत होता, बाकी कोणालाही आवाज येत नव्हता घरामध्ये, फक्त त्या ताईंना आवाज येत होता. आणि त्या ताई म्हणायच्या की ताईंनी तो अनुभव त्यांच्या घरातल्यांना म्हणजेच मिस्टरांना, सासूबाईंना सांगितला, तर त्या म्हटल्या असं काही नसतं म्हणून. पण त्या ताईंनी स्वतः अनुभवलेलं होतं की त्या जेव्हा तो अध्याय वाचायच्या, पहिल्या दिवसाची त्या अध्याय वाचायला बसल्या की त्यांना अध्याय संपत आले पहिल्या दिवसाचे, तेव्हा ती शक्ती त्यांना सावलीच्या रूपामध्ये बाहेर जाताना दिसली आणि बाहेर जाऊन भूताच्या आवाजामध्ये भूताच्या आवाजात जो किंचाळलेला आवाज असतो तसा तो आवाज त्या ताईंना आलेला त्यांनी ऐकला. तर त्याच्यानंतर परत उद्यापन झालं. तर उद्यापना दिवशी पण त्यांचं असं झालं की परत त्यांना 2-3 दिवसामध्ये एवढा त्रास व्हायला लागला की त्या वाचायला बसल्या की त्यांचा त्रास वाढत होता. त्यांना ती अशुभ शक्ती जी काही आहे ती सेवाच करू देत नव्हती. म्हणजे त्या पारायणाला बसल्या, अध्याय वाचायला बसल्या, काहीतरी विघ्न यायचं की तू उठ, तू वाचू नकोस, तू बाहेर चल, तू बाहेर चल, असंच म्हणून ती शक्ती त्यांना त्रास द्यायची. पण ताईंनी तो अध्याय वाचायचे सोडले नाहीत. परत उद्यापना दिवशी असं झालं की ताईंनी शेवटच्या दिवशीचे अध्याय वाचायला सुरुवात केली आणि ते अध्याय वाचताना ती शक्ती जी काही ताईंना त्रास देत होती ती शक्ती आली आणि अक्षरशः त्या ग्रंथावर डोकं ठेवून इतकी रडायला लागली की अक्षरशः त्या ग्रंथाला ती विनवणी करीत होती, नवनाथ महाराजांना विनवणी करत होती की मी जो काही त्रास दिलेला आहे, जी काही माझी इच्छा अपूर्ण राहिली होती त्याच्यामुळेच मी या घराला, या ताईंना मी त्रास देत होते आणि या त्रासातून मला मुक्त करा, अशी प्रार्थना, अशी विनवणी स्वामी महाराजांना, नवनाथ महाराजांना ती अशुभ शक्ती करत होती.
ग्रंथावरती डोकं आपटत होती की मला या त्रासातून मुक्त करा, मुक्त करा म्हणून. म्हणजे ताईंना कळतच नव्हतं की हे काय होतंय नेमकं. ताई खूप विचार करायच्या की म्हणजे हे असं का होतंय मला. म्हणजे ताईंच्या रूपामध्येच ती शक्ती डोकं आपटायची त्या ग्रंथावरती आणि घरातल्या बाकीच्या व्यक्तींना कळत नव्हतं की ताई असं का करतायत म्हणून. मग ताईंच्या अध्याय वाचून झाल्याच्या नंतर ताईंना विचारलं घरातल्यांनी की तुम्ही असं डोकं का, तू असं डोकं का आपटत होती, त्यांच्या मिस्टरांनी विचारलं. तर ते ताई म्हटलं मी कुठे आपटत होते, मी तर अध्यायच वाचत होते. तर ते डोकं आपटणारी ती अशुभ शक्ती होती की मला तुम्ही या त्रासातून मुक्त करा, मला हा त्रास नकोय आणि मी या ताईंना, या घराला परत कधीच त्रास द्यायला येणार नाही, असं नवनाथ महाराजांना ती शक्ती विनवण्या करत होती. आणि काय चमत्कार व्हावा असं नवनाथ महाराजांनी त्या त्रासाला अगदी म्हणजे त्या अशुभ शक्तीला त्या त्रासातून कायमचं मुक्त करून त्यांना त्यांचा जन्म त्यांना त्यांच्या मार्गाला लावून दिलं. म्हणजे बघा, नवनाथ पारायणामध्ये एवढी ताकद आहे ना, तुमची कसलीही बाधा असू द्या, कसलीही बाधा असू द्या, अगदी तुम्हाला भूत जरी दिसलं रात्रीचं तरी तुम्ही घाबरून जाऊ नका. कारण नवनाथ पारायणामध्ये एवढी ताकद आहे ना की तुम्ही जेव्हा नवनाथ पारायण करत असता तर तुम्ही फक्त एक स्वतःचं निरीक्षण करा की तुम्ही वाचताना पूर्ण तुमचं डोकं बधीर होतं का. जेव्हा तुमचं डोकं बधीर होतं ना तेव्हा समजून जा की तुमच्यातली जी काही नकारात्मक शक्ती आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती निघून जात असते. आणि त्याचमुळे आपल्याला चांगल्या ज्या काही गोष्टी आहेत, देवधर्म आहेत, त्या गोष्टी आपल्याला ती नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती देवधर्म करू देत नाही, सेवा करू देत नाही. तर नवनाथ ग्रंथापुढे कुठलीच शक्ती, कुठलीही वाईट शक्ती, भूत प्रेत असू द्या, बाहेरची बाधा असू द्या, कोणी करणी केलेली असू द्या, कोणी काहीही असू द्या, तर त्यातून जर वाचायचं असेल, आपल्याला जर स्वतःचा जीव वाचवायचा असेल तर फक्त आणि फक्त तुम्ही नवनाथ पारायण करा. नवनाथ पारायणाने ज्या काही वाईट शक्ती आहेत, अशुभ शक्ती आहेत ना, त्या सगळ्या निघून जातात. सगळ्या म्हणजे सगळ्या निघून जातात. कारण इतकी ताकद या पारायणामध्ये आहे की तुम्ही जर खरंच मनापासून तुम्ही 9 दिवसाचं जर पारायण केलं तर तुम्ही स्वतः अनुभवा की उद्यापना दिवशी तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. उद्यापना दिवशी म्हणण्यापेक्षा तुम्ही जेव्हा पहिल्या दिवशी पारायणाला बसता अगदी त्याच दिवशी अनुभव यायला सुरुवात होतात. इतकी पावर, इतकी ताकद आपल्या नवनाथ पारायणामध्ये आहे. जो कोणी हा पारायण करतो त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या घरातली संकटं, त्याच्या जीवनातली संकटं म्हणा किंवा घरातल्या व्यक्तीच्या मागे जे काही नजरदोष असतील, करणीबाधा असतील किंवा घराला कोणी नजर लावलेली असेल, त्या व्यक्तीला घरातल्या कोणत्या व्यक्तीला नजर लावलेली असेल, कोणी करणी केलेली असेल किंवा एखाद्याच्या मागे भूत प्रेत काही लागलेलं असेल तर अशा वेळेसही तुम्ही काय करायचं आहे, नवनाथ पारायण करायचं आहे. कारण नवनाथ महाराजांना तुम्ही फक्त एकच विनवणी करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही ही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती आहे, जो काही मला त्रास होत आहे तो लवकरात लवकर घरातला निघून जाऊ द्या आणि तुमची या घरावर अखंड कृपा राहू द्या, अशी विनवणी करून तुम्ही पारायणाला सुरुवात करा. बघा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, इतकी ताकद आपल्या नवनाथ ग्रंथामध्ये आहे. तर ह्या सांगलीच्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला? खरंच खूप म्हणजे खूप अंगावर काटे येण्यासारखे आहेत, कारण रात्रीच्या टायमिंगला जर अशा काही अशुभ शक्ती आपल्याला दिसल्या तर आपल्यालाही माहिती आहे की किती भीती वाटते आणि परत त्या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवू म्हणजे वाटत नाही. त्या ताई बेडमध्ये सुद्धा जात नव्हत्या, कारण त्यांना असं वाटायचं की आता त्या खुर्चीवरती ती अशुभ शक्तीच बसलेली असेल किंवा त्या दारामधून तरी कोणतरी येत आहे किंवा लहान बाळकाचा तरी आवाज येत आहे, असे वेगवेगळे आवाज त्यांना ऐकायला भेटायचे. त्यामुळे त्यांना त्या रूममध्ये सुद्धा जावंसं वाटत नव्हतं आणि कोणालाही जावं, त्या ताईंच्या जागेवर दुसरं कुणीही असतं तरी त्यांनाही तेच वाटलं असतं. कारण एकदा का भीती बसली माणसाला की परत ती भीती निघून जात नाही. पण तुम्ही स्वामींच्या सेवेत आहात, तुम्ही स्वामींची सेवा करा. स्वामींच्या जर सेवेत असाल तर तुम्ही कोणत्याच गोष्टीला घाबरू नका, कारण स्वामी आपल्या केसालाही धक्का लागू देत नाहीत. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, मनापासून सेवा करा, बघा तुमचं नक्की चांगलं होईल. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.